नमस्कार मित्रांनो, तर शुभ सकाळ आणि आम्ही चाललो आहेत आज हळदीच्या गौरी आणायला. आणि माझ्याबरोबर आज बघा कोण कोण आहे. आमचे महेश सौंदळकर, आशिष सौंदळकर, आम्ही चाललो आहे सगळे. बाकीची मंडळी पुढे आहे. थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीमध्ये पारंपरिक गौरी आणण्याचे कार्यक्रम कोकणात कशा पद्धतीमध्ये होतात ते.
कुठे चाललं?
चला तर आपण जाऊया पुढे. तर अशा प्रकारे आम्ही सगळेजण घरातील वाडीतील सगळी मंडळी आलेलो आहे गौरी आणायला, हळदीच्या गौरी. चला हळदीच्या गौरी आणायला आलो होतो आम्ही. शुभम दरवर्षीप्रमाणे यावर्षी पुन्हा आले. आम्ही गेल्या वर्षी इथे हळदीच्या गौरी पूजून घरी घेऊन गेलो होतो आम्ही. आणि हे नवीन मेंबर आहेत विलास सौंदाळकर, हळदीच्या गौरीसाठी स्पेशल येतात ते मुंबईवरून.
चंद्रा डान्स फॅसिलिटी सांगितली नाही तुम्ही.
सगळे हातनकर फॅमिली सगळे आलेले आहेत. आणि हा असा धबधबा आहे बघा, कसं हिरवागार वातावरण आहे. आणि ही संस्कृती अजूनपर्यंत आपल्या त्या सगळ्या मंडळींनी जपून ठेवली आहे. आपण सगळ्यांचीच पुढे घेऊन जायची आहे. आणि बघूया जेवढी लोक प्रोत्साहनाने येतात तेवढा पुढे छोटी मोठी मंडळी एन्जॉय करतायत. कारण अशी मजा पुन्हा आपल्याला भेटेल की नाही माहीत नाही.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी पुन्हा जेव्हा गावाला येतील तेव्हा अशी मजा करायला मिळते. तोपर्यंत ही अशी मजा आपल्याला आपल्या कोकणातच मिळते करायला. थोडा रस्ता करायचा आपल्याला, रस्ता करूया थोडा.
आणि रस्ता आपण करत आहोत अशा प्रकारे रस्ता केला आहे. आता झाडं थोडी वाढलेत, कारण ज्या जागेवरती दरवर्षी तिथे करतात गौरीचं पूजन तिथे करायला आलो. आणि ज्या दुसऱ्या आपण गौरी नेसून वगैरे करतो त्या वेगळ्या टाईपच्या गौर असतात. ते थोडंसं नॅपकिन पडला. पाऊस पण भरला आहे फुल. हा आपला निसर्ग कृत्रिमरित्या तयार झालेला आणि आपल्या गावच्या कोकणी लोकांनी, कोकणातील लोकांनी हा सगळा भातशेतीचा निसर्ग आणखी फुलून आणलेला आहे. बघू शकता आपण, ही आपल्या वाडीतील लोकांची भातशेती आहे, ती अजूनपर्यंत त्यांनी ती टिकवून ठेवलेली आहे. शेती करतात सगळेजण. काय बाय, कसं वाटतंय? मजा वाटते गावाला? पहिलं सारवलं जातंय शेणाने, शेणाने सारवून नंतर त्याच्यावरती रांगोळी काढली जाते. ते आता आपण बघूया. आणि पाऊस पण जोरात येतोय. माझ्याकडे छत्री नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे थोडासा.
आता काय जाऊन दे, आता भिजणार.
ए आशिष, छत्री घेऊन ये.
घेऊन येऊ सांगा पटापट.
रांगोळी काढून झाले. द्या. पाऊस जोरात आलाय. एक मिनिट, पाऊस तर आलेला आहे.
अरे छत्री उडतं माझी.
काका तुम्ही बघू शकता.
हा काढला. आणि मित्रांनो छत्रीचं जुगाड बघा कसं केलंय मी. हे बघा मी छत्रीचं जुगाड कसं केलंय, कारण पाऊस आला त्याच्यामुळे हे मोठे एक पान घेतलं असं, आणि हे असं पान. चला पटापट पाऊस येतोय. तिकडे पण गौरीचं पूजन चालू आहे. अशा प्रकारे पूजेचे सगळे रीतिरिवाजाप्रमाणे पूजन चालू आहे आणि नंतर आम्ही घरी घेऊन जाणार त्यांना. त्याच्यामुळे म्हणजे फुलं असतात ती नॅचरल गावची ज्या निसर्गामध्ये जी भेटतात तीच घेऊन जातात गाव इकडे पूजेला. तुम्हाला दाखवतो जवळून कसं केलंय.
संध्याकाळ दुपार
हे पाऊस आलाय त्याच्यामुळे थोडंसं व्यत्यय आलाय मला कामामध्ये. इकडे पूजाचं आता पूर्ण काम झालेलं आहे, अशा प्रकारे झालेली आहे पूजा. मित्रांनो पाऊस तर जोरात आलाय आणि आता आपण थोडासा वरती आलोय. त्यांच्या कॅमेऱ्याला कवर नाही घातलं त्याच्यामुळे थोडासा सेफ्टी या उद्देशानं वरती आलो.
राजापूरचा वसा आंगले गाव खास, संगाळकर माझे नाव, बाप्पा माझा श्वास.
आता वरून तुम्हाला थोडंसं दृश्य दाखवतो, कारण वारं पण एवढं येतं ना की बघा मुलं,
गणराजा आला रे, मंगलमूर्ती आला रे, गणपती bappa morya, गाव भर गाऊया रे.
आपल्या कोकणात सौंदर्य म्हणजे काय, आपलं कोकण कमी पडत नाही कधी कुठल्या गोष्टीसाठी.
तर आपल्याकडे हळदीच्या गौरीचा कार्यक्रम अशा पद्धतीने होत असतो. तर तुमच्याकडे कसा होत असेल नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. ती मुलं, छोटी छोटी मुलं, सगळे मंडळी मोठ्या हौशीने आपल्या कोकणात येतात. भले ते काम कसंही असो, ते सगळं सोडून येतात आपल्या गावाला आणि सेलिब्रेट करत असतात. हे आशिष आणि महेश पावसाची पण एन्जॉय घेत आहेत, आणखी या निसर्गाची पण. म्हणजे हा निसर्ग एवढा सुंदर आहे की आपण त्याला असंच जर जपून ठेवलं तर व्यवस्थित राहू शकतो. झाडं लावा भरपूर, त्याच्यामुळे पाऊस पण खूप लागतो आणि आपल्या कोकणात तशी पण झाडं भरपूर आहेत, त्याच्यामुळे पाऊस खूप लागतो. आणि कसं आहे ना, आता लोकांची रहदार म्हणजे येणं जाणं कमी झालं, त्याच्यामुळे एवढं जंगल वाढलं आहे बघा रस्त्यामध्ये. आता या जंगलामधून मी जातोय आणि कारण हा एक ब्रिज होता असा, त्यावेळेला हा असा एक ब्रिज होता. कारण कसं व्हायचं की मुलं शाळेत जायचे ना, त्यावेळेला हा ब्रिज बनवलेला.
गणपती
पण आता मुलं रस्ता झाला वरून, त्याच्यामुळे इकडे हा यूज होत नाही सहसा जास्त.
मातीत सोनं हिरवळ निसर्ग दाते, बाप्पाच्या
असं जंगलामधून थोडासा आलेलो आहे बाहेर. आणि आता आपली मुलं फुल एन्जॉय करतात आपल्या निसर्गाची, बघू शकता तुम्ही. आम्ही पण एन्जॉय करायचो पूर्वी, पण आता सध्या कमी प्रमाणात आम्ही येतो इकडे. आणि आमच्याकडे जवळच नदी असल्यामुळे ना या ओढ्याला आम्ही येत नाही एवढं. ते आमच्या हसनकर फॅमिली बघा फुल एन्जॉय करतात. आणि आमच्या राऊत वहिनी, आमचे भाऊ दमले वाटतं. काय काय सांगाल तुम्ही आजच्या या हळदीच्या कार्यक्रमाबद्दल? म्हणजे काय कसं वाटतंय तुम्हाला आपल्या गावाला येऊन? हा, मजा येते की नाही?
मजा येते, मजा येते.
मग रात्री भजन किती वाजेपर्यंत केलं?
3:45.
3:45.
हो
मग तेवढं फरसाण तेवढं सगळं जमा करून काय करणार?
हो हो. आता ते मुंबईला आम्ही घेऊन जाणार.
जमा केलेला आहे. तोच प्रसाद मुंबईला घेऊन जाणार.
हा, 8-15 दिवस आम्ही खायत बसणार.
आणि हो, आणि ती मजा आहे ना ती त्या प्रसादाची, ती खूप मस्त असते आणि ती टेस्टी लागते मुंबईला गेल्यावर, त्याच्यामुळे मस्त वाटतं.
वेगळीच मजा असते.
असेच येत जात राहा, म्हणजे आपल्याला आणखी ओढ लागेल आपल्या कोकणाची. आणि असेच सहयोग द्या आपल्या कोकणाला आणि आपल्या गावाला, आपल्या वाडीतील लोकांना.
परंपरा चालू ठेवा.
म्हणजे आणखी अशी एकत्रित फॅमिली बघायला खूप मजा वाटते.
नाही नाही, आमची फॅमिली एकत्रच आहे.
हो, आणि एकानं बोलायचं आणि सगळ्यांना ऐकायचं अशी आपली पद्धत आहे. आणि अशीच ही पद्धत लास्टपर्यंत राहिली पाहिजे. म्हणजे कसं होतं, मतभेद होत नाहीत आणि आपली फॅमिली अशीच टिकून राहते.
मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं.
छान छान. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक तर करतात आणि कमेंट्स पण करतात सगळे आपले मित्रमंडळी, तर खूप मजा येते. आणि हाच असा आनंद आपण टिकवत ठेवूया आणि आपण हे सगळेजण पुढे जाऊया आणि ह्या आपल्या या छोट्या छोट्या मुलांना आपण तेच सांगूया. ओ मोदक, काय म्हणताय? काय छत्रीत घे त्याला. बघा असं नॅचरल धबधबा आहे. आणि त्या काय म्हणतो बाकी, कसा रात्री किती वाजवलंस? खूप दमलास ना? मग हे आमचे पखवाज पट्टू आहेत, चांगलं वाजवतात आणखी आणखी शिकतायत ते. आणि भरपूर आम्ही पण त्यांच्याकडून शिकू, कारण आम्ही पण वाजवतो पण मोडके तोडकं वाजवतो, त्याच्यामुळे हे चांगलं वाजवतात आणि आणखी चांगलं शिकू देत आणि आपल्या कोकणाचं नाव पुढे नेऊ देत. आणि त्यांचे वडील पण चांगलं वाजवतात. आणि अशा पद्धतीमध्ये हळदीची गौर झालेली आहे इकडे. आता सगळी पूजा झालेली आहे. थोड्याच वेळात आम्ही ना आता घरी निघणार आहोत. हे बघा असं पाणी मस्त छान असं साफ, हे बघा असं मस्त आहे. आणि आपले छोटे छोटे मुलं, आमच्या घरातील सगळे मंडळी येत आहेत आता घरी जाण्यासाठी. किती मजा आली? मजा आली का? हा, किती मजा आली? खूप मजा आली ना? दरवर्षी येणार काय गावाला आता? हा, पप्पा नाही तरी यायचंय. हा, हे बघा हे सगळं आता अशा प्रकारे हळदीच्या गौरीचं सगळं पूजन झालेलं आहे. आणि आता सगळेजण हळदीची गौर म्हणतात, असा कळश वगैरे सगळं घेऊन आता हे सगळं घेऊन जाणार.
पाणी चांगला.
हे बघा, तुमच्याकडे असं करत असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये आम्हाला सांगा. आता पडलो आहात तुम्ही. <laughs> चला चला पुढे पुढे चालत राहा म्हणतात आता. हे पाणी बघा एकदम साफ सुत्र. आणि आमच्या वहिनी <laughs> गोविंदादा आप्पा त्यांच्या मिसेस. चला तर आता जास्त भिजू नका, ताप बी येईल.
फोटो काढा.
फोटो काढ मोबाईलमध्ये.
काढला नाही तुम्ही आता?
नाही ना, मोबाईल कुठे ह्याच्यात आहे. काय म्हणते बाकी? दर दिवशी येणार ना मामाकडे? दर दिवशी ना, दर वर्षी?
<laughs>
हा काय रे, येणार ना? पप्पा नाही तर यायचं उड्या मारत मारत. इथे इथे बघ, इथे उंच पाणी हे बघ. हा, कारण इथे मासे पण असतात जे आपण फूट मसात म्हणतो, ते आपल्याला मिळू शकते इकडे.
हे सी खराब आहे पाणी.
आणि असं पाणी रे विलास छत्री. हां, तर सगळी मंडळी येत आहेत आणि आम्ही पण चाललो आता सगळेजण घरी. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या या कोकणातील निसर्गाचा आनंद घ्या. चला मित्रांनो, भेटतो पुन्हाच लगेच पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.